माझी कॉपी करायला त्यांना 10 जन्म घ्यावे लागतील. माझी कॉपी, मी ओरिजिनल आहे, त्यामुळे माझी कॉपी करणं हे उबाठाच्या बापाला जमणार नाही.
जय महाराष्ट्र. संजय गायकवाडांना पहिल्यांदा एक सांगतो की हो, तुम्ही बरोबर बोललात की उबाठांना म्हणजे उद्धव बाळासाहेब ठाकरे यांना तुमची कॉपी जमणार नाही, कारण मुळात ते कॉपी करतच नाही, ते ओरिजिनल आहेत. त्यामुळे ओरिजिनल माणसाला कॉपी करायची गरज नाही. आणि पुढे जे तुम्ही वाक्य बोललात की उबाठांच्या वडिलांना सुद्धा माझी कॉपी जमणार नाही, तर एक लक्षात घ्या की उबाठांच्या वडिलांमुळेच म्हणजे उद्धव बाळासाहेब ठाकरे यांच्या वडिलांमुळेच तुमचं अस्तित्व आहे. तुमच्या सहित तुमचे जे नेते आहेत आणि तुमच्या सोबत जे 40 जण गेले होते त्या सगळ्यांचं अस्तित्व हे हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे यांच्यामुळेच आहे. त्याच्यामुळं तुम्ही उगीच ह्या काहीतरी अकलेचे तारे तोडू नका. आम्हाला माहिती आहे की आमचा बाप एकच आहे, म्हणजे आमच्या शिवसेनेचा बाप एकच आहे, ते म्हणजे हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे. आता तुमचे किती असतील तुमच्या पक्षाचे ते तुम्ही बघा. जय महाराष्ट्र.